आता बघू शकता ह्या शेळ्या बघा, म्हणजे चार चार आठ आठ महिने झालं कधी फार्मच्या बाहेर गेलेल्या नाहीत. आता ही शेळी तर डायरेक्ट बंदिस्त केलेली आहे, मी खोटं नाही बोलत. तुम्ही मागचे व्हिडिओ बघा, तुम्ही ही शेळी डायरेक्ट बंदिस्त केलेली आहे पाठ. आणि हे बघा, हा बोकड बघा, हा बोकड आहे एक महिना दहा दिवसाचा. काय जबरदस्त तेल, जसं खोबरेल तेलासारखं, खोबरेल तेलानं चोपडल्यासारखं पिल्लू आहे ते. हे आहे बघा निरोगी एकदम जबरदस्त. ते बघा, ते बोकड तुम्हाला दिसत असेल. इकडं बघा ही पिल्लं किती आवडीनं. हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, शेळीपालनामध्ये जर फास्ट, एकदम फास्ट आणि आवडीनं जर चारा खात असतील पिल्लं तर समजून जायचं ते जनावर निरोगी आहे आणि तो फार्मसुद्धा व्यवस्थित चालू आहे. बघू शकता हे चार पिल्लं तुम्हाला दिसत असतील. हे म्हणजे एक सक्सेस फार्म जे आपण म्हणत असतो ना, त्याची निशाणी आहे बघा. म्हणजे एक महिना, जास्तीत जास्त दीड महिना धरूनच चला आता तुम्ही, कारण दोन ते चार दिवसामध्ये दीड महिना होईल यांना. म्हणजे दीड महिन्याची पिल्लं एवढे ॲक्टिव्ह आणि सदृढ आहेत. बंदिस्त शेळीपालनाचा रिझल्ट आहे हा, रिझल्ट आहे कॅल्शियमचा वगैरे. तर बघू शकता आता ही शेळी बघा, ही पाट बघा, बघू शकता तुम्ही इकडे शेळ्या, त्या दोन पाठी. हे बघा, आता हे पुढच्या वेळेस शंभर टक्के दोन पिल्लं देणार ही शेळी. आता पहिला रू पाठ होती, ही तुम्हाला दाखवतो. हे बघा, पहिला रू पाठ होती आणि ह्या पाठीचा हा बोकड आहे. काय जबरदस्त बोकड आहे बघा. म्हणजे सांगायचा उद्देश एकच आहे. आता बघा हे पिल्लू, हे तुम्हाला रेड डॉट दिसत दिसत असेल. हे कुठे गेले? हे बघा, ह्या शेळीचं पिल्लू आहे बघा. शंभर टक्के कसा वैरणी चारा वैरणी. आता समजा बऱ्याच जणांचा विषय असतो की एक एकरमध्ये किती शेळ्यांचं संगोपन करू शकतो. मी सेपरेट आणणार आहे त्या विषयावरती, शंभर टक्के येईल व्हिडिओ. तरी तुम्हाला सांगून ठेवतो की मोठ्या वीस शेळ्यांचं, जास्तीत जास्त पंचवीस शेळ्यांचं आपण संगोपन करू शकतो सुक्या वैरणीची जोड देऊन. आणि कधी पण शेळी सुरुवातीला बंदिस्त करते वेळेस डायरेक्ट बंदिस्त शक्यतो करू नका. आणि जर नाविलाज असतो, जर तुम्हाला फिरण्यासाठी जर जराही जरी म्हणजे जागा नसेल, मोकळी जागा किंवा काही गायरान आपण म्हणत असतो, डोंगर वगैरे नसतील, तर त्या ठिकाणी असा मुक्त संचार गोठा करायचा. हे बघा, मुक्त संचार गोठा, मस्त मुक्त संचार गोठा करायचा. आतमध्ये आपला शेड आहे, म्हणजे आतमध्ये मुक्कामी शेळ्या असतात, काही वेळेस इथं बाहेर शेळ्या असतात पावसाळ्यात पत्र्यामध्ये, आणि इतर वेळी इथं मस्तपैकी दिवसभर शेळ्या असतात. सकाळी दहाला सोडल्या की संध्याकाळी सहा वाजता आत घ्यायच्या शेळ्या, आणि दिवसभर त्यांना फोर जी बुलेट कट करून टाकायचा. सुबाबूळ असो, तुती असो, आपला दशरथ घास असो, मेथी घास असो, अशी चारा वैरणी मस्तपैकी कट करून टाकत राहायची. आणि व्यवस्थित गाभण काळ शेळीला खुराक देणं, शेळीची व्यवस्थित डिलिव्हरी करणं, म्हणजे शेळीचे व्यवस्थित पिल्ले देते वेळेस स्वतः अवेलेबल राहणं, किंवा बऱ्याच ठिकाणी काय होतं विक्री व्यवस्थापन पण तुम्हाला जमलं पाहिजे. ह्या गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास करून शेळीपालन जर केलं तर शेळीपालन परवडते सुद्धा आणि बंदिस्त शंभर टक्के होते. कारण बघा, मी मला इथं ह्यावेळेस हे इथे विहीर आहे आपली, इथं सोडून सुद्धा आता मला कमीत कमी तीन महिने झाले, फक्त एक दिवस सोडलं होतं.
आणि सहा सहा महिने आठ आठ महिन्यातून एक ते दोन दिवस उगाच म्हणजे असं माझं माझ्या माझ्या म्हणजे माझा जर कधी जर मूड असेल बाहेर सोडायचं, चला आज शेळ्या बाहेर सोडू, तर ठीक आहे, एखादे दिवस सोडत असतो आपण. पण अजिबात असं लगट महिनाभर बाहेर सुद्धा सोडलेल्या नाहीत शेळ्या. एकदम पूर्ण बंदिस्त शेळ्या आहेत. आणि तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये ह्या शेळ्या एवढ्या सदृढ आणि जबरदस्त आहेत. असं पण नाही की बाबा शेळ्या बंदिस्त शेळ्या केल्या, मान्य केल्या मी, पण शेळ्या खराब झाल्या, अजिबात नाही. हे बघा शेळ्यांचं सोडा हो, कसं आहे कोणता पण पिल्लच पिल्लं बघा तुम्ही, पिल्लांच्या ह्याच्यावरूनच लक्षात येईल की तुम्हाला शेळी आहे. आता हे शेळी आहे ना, ही शेळी तुम्ही जनावर बघू नका, ह्या शेळीचं पिल्लू बघा. कारण की ज्या शेळीला दूध जास्त आहे त्या शेळीचं पिल्लू सदृढ होते. आणि शेळीला दूध कधी जास्त असते ती शेळीचं माइंडसेट म्हणजे शेळीचं स्ट्रेस वगैरे शेळीला नसला, चांगला चांगला चारा वैरणी त्या शेळीनं खाल्ल्या, त्या शेळीला वातावरण सूट झालं, ती शेळी बंदिस्त झाली किंवा स्वतःला ती शेळी चांगलं इथं व्यवस्थित कम्फर्टेबल आणि व्यवस्थित स्वतः आनंदानं राहते, तर मगच तो रिझल्ट भेटतो ना तुम्हाला. सांगायचा उद्देश एवढाच आहे की गावरान शेळी शंभर टक्के बंदिस्त होते, फक्त बंदिस्त करणारा लागत असतो त्याला. आणि विशेष तो ज्यावेळेस आपण नवीन शेळीपालन सुरू करतो तर शक्यतो आपल्या परि आजूबाजूच्या परिसरातील शेळ्या निवडा तुम्ही. तुमच्या अकाउंटला कितीही जरी पैसे असले तरीही तुम्ही सुरुवात लहान करा आणि आपल्या लोकलच्या म्हणजे गावरान शेळी, आपली उस्मानाबादी शेळीपासून सुरुवात करा. नंतर तुम्ही एक वर्षाचा अनुभव घ्या. कारण कसं आहे बघा, पूर्ण एका वेताचं जे चक्र आहे, लागवडीच्या बोकडापासून ते गाभण काळातल्या काळजीपासून ते पिल्लांच्या संगोपनापासून विक्रीपर्यंतचा संपूर्ण एक गाभण काळ, एक एका वेताचे चक्र तुम्ही स्वतः हा हाताळून घ्या. मग त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या ब्रीडमध्ये जाऊ शकता किंवा शेळ्या वाढवू शकता ज्या आहेत त्या. सांगायचा उद्देश एवढाच. आता बघू शकता ही पाठ बघा, डायरेक्ट बंदिस्त केलेली आहे. कारण उन्हाळ्यामध्ये होते काय, बाहेर सुद्धा चारा भेटत नाही, कारण की लोकांना पहिल्याच्यासारखे धुरे बंधारे ठेवलेले नाहीत किंवा बऱ्याच ठिकाणी काय होते लोक राऊंडअप वगैरे जास्त मारतात, त्याच्यामुळं आपल्याला शेळ्यांना व्यवस्थित जगत नाहीत शेळ्या. आणि त्याच्यापेक्षा कितीतर पटीनं उन्हाळ्यामध्ये सगळीकडे दिसतं सुका चारा असते, काय खायला वगैरे भेटत नाही. त्यावेळेस जर आपण जर फोर जी बुलेट चारा हिरवा गार एकदम लेंडी खतावरती वाढवलेला, शेणखतावरती वाढवलेला, गांडूळ खतावरती वाढवलेला जर चारा जर शेळीपालनामध्ये वापरला तर का शेळी बंदिस्त होणार नाही सांगा मला. हे बघा, जर तुम्ही एप्रिल महिन्यामध्ये जर हिरवा गार जर मेथी घास जर शेळ्यांना जर खाऊ घातला, अहो त्याच्यापेक्षा भारी चाराच कुठला नाही. खरंच मी तुम्हाला सिरियसली सांगतो. म्हणजे बघा एकदम शेळ्यांना सेट करणं गरजेचं आहे बरं का. आता इकडं बघा मस्तपैकी आपण नेट वगैरे मारून घेतलेलं शेळ्या बाहेर. आणि बघा आता मी तुम्हाला सांगतो, दिवसभर मी इथं राहत सुद्धा नाही, म्हणजे राहत असतो पण शेळी शेळ्यांना एक वेळेस जर वैरण टाकून दिली या टोपल्यांमध्ये तर शेळ्या चार चार तास काय यायची गरजच नाही. सकाळी एक वेळेस वैरण टाकली, दुपारी काहीतरी सुवाबळीचं वगैरे टाकलं, संध्याकाळी काहीतरी सुकी वैरण दिली, विषय संपायला. शेळ्यांना लागतेच काय, सकाळी मस्त खुराक देऊन थोडंसं कॅल्शियम पाजून बाहेर सोडलं, ओके झालं काम, ताण घ्यायचा नाही. ऊन लागू द्यायचं शेळीला, निवांत राहते शेळी, टणटण राहते खाऊन वगैरे. आता आपल्या सहा शेळ्या आहेत, चार पिल्लं, टोटल दहा आहेत हे.
अजून आता लवकरच आता लागवडीचा बोकड म्हणजे एक बोकड आणून सोडणार आहोत आपण, तो तर व्हिडिओ तुम्हाला सेपरेट येईलच. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की शंभर टक्के गावरानची उस्मानाबादी शेळी असो किंवा कोणतीही शेळी असतो, हे बघा कसं असते मी तुम्हाला सांगतो. फिरस्ती शेळी बंदिस्त होते तो विषय वेगळा आहे, पण बऱ्याच ठिकाणी काय होतंय, तुम्हाला सेट जर करता नाही आलं तर त्या शेळ्या खराब होतात. बघा ती जी जन्मल्यापासून ती पाट जी आहे म्हणजे ती शेळी जी आहे ती चार चार वेतं आठ आठ वेतं बाहेर म्हणजे बाहेरल्या पूर्ण मोकळ्या परिसरामध्ये निसर्गरम्य वातावरणामध्ये ती शेळी फिरून आलेली असते. आणि जर तिला जर डायरेक्ट जर बंदिस्त केलं तुम्ही, थोड्याफार अडचणी येणारच आहेत तुम्हाला. पण त्याच्यामुळे जर तुम्ही सावकाश सावकाश एक दोन महिना आल्याच्या नंतर दोन तास सोडा बाहेर, क सकाळ संध्याकाळ दोन दोन तास सोडा, मग दहा पंधरा दिवस गेले तर एक टाईम शेळ्या सोडा, नंतर बाहेर बाहेरून आल्यानंतर तुम्ही इथं वैरण टाका. काहीच करायचं नाही, जिथं चारा नाही तिथं जाऊन फापलत शेळ्या आणायच्या, आल्या की शेळ्या पाणी पितात आणि इथं आल्या की पटापटा वैरण खातात. त्या शेळीच्या डोक्यामध्ये असं घालायचं की बाहेरच्या बाहेरपेक्षा आपल्याला इथं चांगली वैरण भेटते, इथं चांगलं चवना खायला भेटते. असं जर तिच्या डोक्यामध्ये बसलं तर शेळी ऑटोमॅटिक बाहेर जाणार नाही तुमची शेळी, इथंच तुमची मस्त आनंदानं आणि व्यवस्थित राहील. तर असं वातावरण तयार करा, तुम्हाला शेळी ओळखता आली पाहिजे. तर ठीक आहे, Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.